हाय हॅलो सर्वांना नमस्कार. World of Radha मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत ताज्या हरभऱ्याचा घोळाना. त्यासाठी लागणारे साहित्य: एक बाऊल हरभऱ्याची भाजी, चार ते पाच हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, भाजलेले शेंगदाणे, दोन टीस्पून जिरे, दोन टीस्पून मोहरी आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण सर्वप्रथम यामध्ये भाजलेले शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेऊ. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित वाटलं गेलेलं आहे. आता आपण कढईमध्ये दोन उबळ्या तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकू. मोहरी छान तडकली गेलेली आहे. आता यामध्ये आपण जिरे टाकून घेऊ व आता बारीक वाटलेलं वाटण यामध्ये टाकून घेऊ. हे वाटण छान परतून घेऊ. तुम्ही बघू शकता मंद गॅसवरती आपलं वाटण छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण हरभऱ्याची भाजी टाकू व त्यात मीठ टाकून घेऊ. याला छान मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता छान मिक्स झालेला आहे व आता यामध्ये पाण्याचा शिपका मारून घ्यायचा.
आणि आपण आता पाच मिनिट ही भाजी वाफेवरती शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता पाच मिनिटांनंतर भाजी आपली छान शिजलेली आहे. चविष्ट व पौष्टिक अशी आपली भाजी रेडी आहे. याला तुम्ही पोळीसोबत, ज्वारीची भाकरी किंवा हरभऱ्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.